तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. इयत्ता 8वीचा आणि विषय असणार आहे इंग्रजी. स्कॉलरशिप परीक्षा अभ्यासक्रम आज आपण पाहणार आहोत इयत्ता 8वी या इयत्तेचा, आणि त्यामध्ये आपण इंग्रजी या विषयाचा काय काय अभ्यासक्रम असणार आहे या परीक्षेमध्ये तो संपूर्ण डिटेलमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया. या अभ्यासक्रमाचे या परीक्षेमध्ये एकूण 7 उपघटक बनवलेले आहेत. 7 घटक बनवलेले आहेत, 7 युनिट त्यांना आपण म्हणूया. आणि त्या प्रत्येक युनिटमध्ये किती सब युनिट आहेत हे आपण पाहणार आहोत. ठीक आहे, किती सब युनिट आहेत ते आता आपण पाहणार आहोत. तर पहिला जो घटक आहे तो आहे व्होकॅब्युलरी, है ना. याने म्हणजे आपलं काय शब्दसंग्रह वगैरे त्याला आपण म्हणू शकतो व्होकॅब्युलरी. यामध्ये पहिला उपघटक आहे writing words using given clues, शब्दलेखन करणे, क्लूंचा वापर करून आपण त्या ठिकाणी शब्दांचं लेखन करायचं आहे. Writing contextual meanings of words, है ना, शब्दांचा संदर्भ पाहून त्यांचा अर्थ समजून घेणे आणि ते लिहिणे. Opposite and similar meaning words, विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द. यामध्ये आपण वर्ड फॉर्मेशन करायचं म्हणजे शब्द तयार करायचे आहेत. होमोफोन्स, यामध्ये समान ध्वनी असणारे शब्द. फ्रेजेस, यामध्ये वाक्यांश असणार आहेत. त्यानंतर आहे सातवा रायटिंग वन वर्ड सबस्टिट्यूट, म्हणजे एका फ्रेजसाठी किंवा एका शब्दसमूहासाठी एक शब्द निवडणे, यामध्ये याचा सहभाग होतो. त्यानंतर त्यामध्ये क्ल्यू पण दिलेले असणार आहेत आणि एक सबस्टिट्यूट तुम्हाला एक शब्द संग्रहाबद्दल किंवा आपण त्याला एका फ्रेजबद्दल निवडायचा आहे. त्यानंतर आहे 8, guessing the meaning of word, शब्दाचा अर्थ समजून घेणे, गेस करणे, अंदाज लावणे. पुढचा जो आपला भाग आहे किंवा पुढचा घटक आपण त्याला म्हणूया, पुढचा युनिट आहे वर्ड पझल्स, म्हणजे शब्दकोडी. यामध्ये शब्दकोडी आपल्याला सोडवायची. आणि आपण मागच्या भागामध्ये हे पाहायचं राहून गेलं की यामध्ये वेटेज किंवा त्याला आपण भारांश म्हणूया, व्होकॅब्युलरी या घटकाला भारांश किती आहे, तर एकूण इंग्रजीच्या अभ्यासक्रमामध्ये 16% प्रश्न या घटकावरती विचारले जाणार आहेत, व्होकॅब्युलरी या घटकावरती. त्यानंतर आहे दुसरा वर्ड पझल, म्हणजे आपण त्याला कोडी म्हणूया. त्यामध्ये क्रॉसवर्ड पझल्स आणि रिडल्स, ठीक आहे, हे असणार आहेत. आणि त्यानंतर ग्रीड, अशा 2-3 प्रकारच्या पझल यामध्ये असतात. त्यासाठी एकूण भारांश त्यांनी दिलाय 8%, एकूण वेटेज असणार आहे 8%. तिसरा घटक आहे आपला, तिसरा घटक आहे त्याला आपण लँग्वेज स्टडी असं म्हणूया. लँग्वेज स्टडी, लँग्वेज स्टडीमध्ये काय असणार आहे? लँग्वेज स्टडीमध्ये तर या ठिकाणी लँग्वेज स्टडीमध्ये आपण पाहूया तर पहिला उपघटक आहे सेंटेन्स फॉर्मेशन, वाक्य बनवणे, वाक्य तयार करणे. दुसरा आहे टाइप्स ऑफ सेंटेन्सेस, म्हणजे वाक्यांचे प्रकार. पार्ट्स ऑफ स्पीच, ठीक आहे, शब्दांच्या जाती आपण त्याला म्हणूया. त्यानंतर आहे मॉडेल ऑक्झिलरीज आणि त्यानंतर आहे टेन्सेस, काळ. या सर्व घटकांना, या 5 उपघटकांना मिळून एकूण 24% एवढा भारांश या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये दिलेला आहे. त्यानंतर पुढे आहे चौथा घटक आहे ग्रामर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स, म्हणजे वाक्यांचे बदल, वाक्यांचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारामध्ये बदल, त्याला ट्रान्सफॉर्मेशन असं म्हणतात. त्यामध्ये ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस या प्रकारचे जे वाक्य आहेत ते असतात. म्हणजे ॲक्टिव्हमधून पॅसिव्हमध्ये कन्व्हर्ट करणं आणि पॅसिव्हमधून ॲक्टिव्हमध्ये कन्व्हर्ट करणं या प्रकारचे प्रश्न यामध्ये असतात. त्यानंतर इनडायरेक्ट आणि डायरेक्ट स्पीच, यामध्ये सुद्धा डायरेक्ट टू इनडायरेक्ट आणि इनडायरेक्ट टू डायरेक्ट कन्व्हर्ट करणं अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्यानंतर डिग्री आहे, डिग्रीवरचे प्रश्नसुद्धा विचारले जातात. आणि यामध्ये ग्रामर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे वाक्यांचे जे प्रकार बदल असतात त्यासाठी भारांश एकूण दिलेला आहे 12%, म्हणजे 12% वेटेज या घटकासाठी दिलेला आहे. पुढचा घटक आहे पाचवा. पाचवा घटक आहे क्रिएटिव्ह रायटिंग. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं लेखन आपल्याला करावं लागतं. यामध्ये काय काय लेखन करावं लागतं? शॉर्ट नोट्स, डायलॉग्स, है ना, संवाद लेखन, स्लोगन या प्रकारचं लेखन करावं लागतं. नंतर जाहिरात म्हणजेच ॲडव्हर्टिजमेंट, न्यूज, ईमेल, वेबसाईट्स आणि SMS language या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे क्रिएटिव्ह रायटिंग आपल्याला करावं लागतं. आणि या रायटिंगसाठी एकूण भारांश म्हणजेच वेटेज दिलेला आहे 16%, एकूण 16% म्हणजे इंग्रजीच्या अभ्यासक्रमाचे एकूण 16% या घटकासाठी आपल्याला दिलेले आहेत. सहावा घटक आहे रीडिंग स्किल. यातून तुमचं रीडिंग स्किल किती आहे हे पाहिलं जातं. यामध्ये एकच उपघटक आहे, त्याला आपण प्रोज म्हणतो, त्याला आपण मराठीमध्ये गद्य असं म्हणतो. गद्य उतारा यामध्ये दिलेला असतो. गद्य उतारा वाचून त्यावर आधारित असे प्रश्न दिलेले असतात. आणि या ठिकाणी तो जो उतारा असतो तो 70 ते 80 शब्दांमध्ये असतो आणि त्या उतार्याला वाचून त्यावरच आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात आणि ते जे प्रश्न आहेत त्यांना आपण उतारा वाचूनच उत्तरे द्यायची असतात. यातून तुमचं रीडिंग स्किल, वाचन कौशल्य तपासलं जातं. आणि या घटकासाठी एकूण 20% म्हणजे या अभ्यासक्रमाच्या 20% एवढं भारांश दिलेलं आहे. मला वाटतं हे अभ्यासक्रमामधलं असणारे सगळ्यात जास्त भारांश हे असणार आहे रीडिंग स्किल म्हणजे 6 नंबरच्या युनिटला.
पुढचा आणि शेवटचा जो आहे तो मिसॅलेनियस, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी यामध्ये असतात. त्यामध्ये गेम्स, काही खेळ असतात, क्लॉक किंवा घड्याळावर आधारित उदाहरणे यामध्ये असतात आणि यासाठी फक्त 4% एवढा भारांश दिलेला आहे. ठीक आहे. तर मित्रांनो हा जो झाला हा आपल्या इंग्रजी विषयाचा अभ्यासक्रम इयत्ता 8वीसाठी, इयत्ता 8वीची जी स्कॉलरशिप परीक्षा आहे त्यासाठी हा इंग्लिश या विषयाचा हा अभ्यासक्रम झाला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया मित्रांनो, बाकीचे जे व्हिडिओ राहिले, बाकीचे जे विषय राहिलेले आहेत त्यावर आधारित आपण व्हिडिओमध्ये समावेश करूया. त्यांचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, किती त्यांना भारांश असणार आहे, किती घटक आणि किती उपघटक असणार आहेत आपण पाहूया. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.